प्रियानो, आपण ख्रिस्ताच्या कृपेमध्ये आणि आत्म्याच्या प्रेरणेने चालणारे लोक आहोत. आपल्याला देवाचं वचन प्रिय आहे. आपण दर दिवशी शास्त्राचा अभ्यास करतो आणि आपल्या जीवनाला साधक बाधक गोष्टी, देवाची इच्छा जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो. अनेक दिवसापासून एक विषय माझ्या मनामध्ये घोळत होता आणि ज्याच्यावर मी प्रार्थनापूर्वक अभ्यास केल्यानंतर काही एक प्रकटीकरण जे मला प्राप्त झालं ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर देवाचं वचन हे सजीव आहे, ते सक्रिय आहे, की ते माणसाची गती स्थिर करतं, त्याच्या ठाई जीवनाचा उगम आहे. पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याही जीवनापेक्षा आपल्या वचनाची, देवाच्या वचनाची महती अधिक सांगितलेली आहे. त्यामुळं जग आणि जगातल्या गोष्टी एकीकडे आणि पवित्र शास्त्र एकीकडे. जीवनामध्ये, जगामध्ये जे म्हणून काय आहे ते आज आहे, उद्या नाही. त्याला अंत आहे, त्याला शेवट आहे, पण देवाचे वचन टिकणारे आहे, ते सत्य आहे. आज जो विषय मी अभ्यासाला घेतलेला आहे तो विषय थोड्या बहुत प्रमाणामध्ये सगळ्यांच्या जीवनाला स्पर्श करून जातो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये याचं अस्तित्व आहे. अजूनही त्यांना या विषयाविषयी जेवढी जाण असायला हवी तेवढी नाही आणि याच कारणाने त्यांच्या जीवनामध्ये ज्या कृपेचा, ज्या आशीर्वादांचा त्यांनी अनुभव घ्यायला हवा, त्यांना देवाच्या ज्या कृपेचा योग घडायला हवा, त्या गोष्टी घडताना दिसत नाही. आणि तुम्ही आणि मी विश्वासणारे, प्रभूवर विश्वास ठेवून चालणारे ख्रिस्ती लोक अनेक वर्ष जीवन यापन करत असताना सुद्धा तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये तमाम अडचणी, संकटे का म्हणून आहेत? या आणि अशा प्रश्नांची उकल आज आपण करणार आहोत. आजचा जो आपल्या अभ्यासाचा विषय आहे तो म्हणजे शाप की आशीर्वाद. आणि मग काही एक लोकांना हे वाटू शकतं की याची आता काही गरज नाही, कारण येशू ख्रिस्ताच्या ठाई त्याने एकदाच केलेल्या अर्पणाद्वारे तुमच्या आणि माझ्या पापांची क्षमा झालेली आहे. पण हा रिझल्ट किंवा हा परिणाम हे कसं साधायचं हे माहीत नाही. आणि याच कारणाने अनेक वर्ष ख्रिस्ती जीवन यापन करत असताना सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी, समस्या आजही आहेत. माझ्या 20 ते 21 वर्षाच्या सेवा कार्यामध्ये मी अनेक ख्रिस्ती कुटुंबांना पाहिलेलं आहे, ज्या कुटुंबामध्ये अनेक वर्ष प्रभूची प्रार्थना नित्यनेमाने करणारे प्रियजन आहेत आणि नियमितपणे चर्चला जाणारे आहेत. पण जी सधनता, जे सौख्य, जी समृद्धी आणि ज्या काही गोष्टी देवाकडून आशीर्वाद म्हणून आपल्या जीवनात यायला हव्या त्यांची चिन्हे त्यांच्या जीवनामध्ये कुठेही दिसत नाहीत. आणि मग त्यांच्या जीवनाकडे पाहिल्यानंतर आपल्याला हे स्पष्ट दिसतं की त्यांच्या जीवनामध्ये कृपा किंवा आशीर्वाद यांचा अभाव आहे. याच्या विपरीत बहुतेक कुटुंबामध्ये मुलं व्यसनाधीन आहेत, लोक आजारी आहेत. ज्यांनी सुरुवात केली प्रभूमध्ये असताना ते एका यशाच्या उच्च शिखरापर्यंत गेले, संपत्तीचा सुकाळ त्यांनी अनुभवला. एक वेळ अशी आली त्यांच्या जीवनामध्ये रेंटवर एका खोलीमध्ये आयुष्याचे शेवटचे दिवस मोजावे लागले आणि त्या छोट्याशा खोलीमध्ये किंवा पत्र्याच्या शेडमध्ये ते प्रियजन मरण पावले. प्रभू येशू ख्रिस्ताला तुमच्या माझ्या जीवनात ग्रहण केल्यानंतर तुम्हाला आणि मला अपेक्षित काय आहे, तर तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये देवाचे स्वर्गीय आशीर्वाद यावे. ख्रिस्ताकडे येणारी प्रत्येक ती व्यक्ती यासाठी येते की तिला त्याच्या जीवनामध्ये काही आश्वासन हवं आहे, काही शाश्वती हवी आहे, त्याला सांत्वन हवं आहे, त्याला देवाकडून प्रोत्साहन हवं आहे, त्याला देवाकडून निर्भयता प्राप्त करून घ्यायची आहे. जीवनातल्या अनेक अडचणींच्यावर देवा तू मला विजयी ठरवू शकतोस. अनेक परिस्थितीमध्ये, मग परिस्थिती कितीही प्रतिकूल असू दे, तू मला त्याच्यातून पार करू शकतोस, ही खात्री त्याला हवी आहे. आणि सरते शेवटी जीवनाची उन्नत अवस्था त्या व्यक्तीला साधायची आहे. यासाठी म्हणून बहुतेक लोक प्रभू येशू ख्रिस्ताच्या सानिध्यामध्ये येतात. जर वर्षानुवर्ष ख्रिस्ती जीवन यापन करून सुद्धा अडचणी राहत असतील तर आपल्याला आपल्या जीवनाविषयी पुन्हा एकदा विचार करणं भाग आहे की खरंच आम्ही देवाच्या आशीर्वादांचा अनुभव घेत आहोत, त्या शापांचा अनुभव घेत आहोत. पण ही वस्तुस्थिती आहे. विधर्मी लोकांच्या जीवनामध्ये तर शाप आहेतच, पण जर तुम्ही ख्रिस्ती असाल आणि देवाच्या आज्ञा किंवा त्याच्या विधीचं योग्य मनन आणि चिंतन तुम्ही करत नसाल तर तुमच्याही जीवनामध्ये शाप असण्याची शक्यता आहे. याची उकल आपण संदेशाच्या पुढील भागामध्ये करणार आहोत.